छान तयारी झालेली आहे इथं. आता आपलं जागरण गोंधळचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत नक्कीच.
घेऊन टाकू कर, घेऊन टाकू मारे.
मामा फिरला असं काहीच गोंधळ होते.
वार आलाय ना. हा?
बोल भवानी माता की जय. जय मांढरचं घे रे. मांढरचं घे, मांढरचं. बोल माहेरच्या काळी, बोल बाळकृष्ण बोल मांढर बाबा, बोल पाटलाचं, बोल खंडोबाचं घे रे.
तर आता जागरण गोंधळ आपल्या संपन्न होत आलेला आहे. आजीला भाकरी करू लागतो काय आईला? बाबू, आमचा ओम आईला भाकरी करू लागतोय. तर चला, निघालेलं आहे आता आम्ही घरी. आमचं जागरण गोंधळ पार पडलेलं आहे. कस काय झालं मग जागरण गोंधळ?
एकदम भारी झालं.
तर दाजींचा घसा बसला धावपळ करून करून. दाजींची तब्येत बरी नव्हती, काल इंजेक्शन वगैरे केलेलं आहे दाजींना, आहे का नाही?
हम्म.
तर खूप छान आणि भारी झाले जागरण गोंधळ, आहे का नाही?
हम्म.
आणि चांगले आले ते, पाहुण्यांनी पण बरीचशी मदत केली सगळ्यांनी मिळून, आहे का नाही?
हम्म.
तर चला मग आता डायरेक्ट घरी. आता मला जागरणामध्ये काय काय गिफ्ट आले ते मी घरी गेल्याच्या नंतर ना तुम्हा सगळ्यांना दाखवणार आहे. आणि हे गिफ्ट माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, म्हणजे की तुमच्यासाठी पण असेल. तर किरण ताईने आणले माझ्यासाठी. आपलं जागरण गोंधळ पार पडलेला आहे आणि खूप पाहुणे जेवून गेले. भाजी कशी झालती मामा?
छान.
एकच नंबर का?
एक नंबर, एक नंबर.
आता घरी जाताल का?
हा, जायचं ना.
मी कामात येणार आहे.
हा, पिकअप आहे ना जायला.
राणी इकडे आलते आमचे दाजी, सुजाबाई, निनाद, दाद्या. आणि दाजीने मला खूप स्पेशल गिफ्ट आणलंय, संध्याकाळी फोडणार आहे. संध्याकाळी गिफ्ट फोडायचंय, आहे का नाही? दादा राहिला तर आले होते, भाकरी करू लागली थोड्या मशा मला. आता चालले दादा. दाजीने मला लय गिफ्ट जड आणलेलं आहे. आता काय गिफ्टच करणार, व्हिडिओ शेवटचं बरोबर संपूर्ण बरोबर गिफ्टचं नाव निघतंय म्हणायचं. आणि माझं तोंड जातंय ना.
शुभेच्छा तुम्हाला परत.
या बाजूला झटका मारायचा.
कापड ठेवलं ना वाटतं.
ठीक आहे तिथे. आता कापड माझ्या घरी घेऊन येऊ का? बाळा इकडे चल बाबा, हे पुरी इकडे.
नको नको, राहू दे राहू दे. अरे कटच करायचं ना.
भांडं देऊ का भांडं?
उजव्या बाजूला हळद नंबर
आबा साईडला.
तुम्ही इकडे आपण.